बरेच दिवसांनी माझा व्हिडिओ येत असेल ना, कारणही असंच आहे. म्हटलं बरेच दिवसांनी व्हिडिओ येत आहे आणि यात बऱ्याच दिवसांनी आम्हाला दोघांनाही वेळ मिळाला आहे. आज निवांत उठलो 10 वाजता. उठल्या उठल्या आमचं जे रेग्युलरचं रुटीन असतं, पाणी, गरम पाणी ते घेतात आणि हळदीचं पाणी मी घेते. पाणी घेऊन गॅलरीत मस्त ऊन खाल्लं, त्याच्यानंतर ना लागतो चहा. चहाशिवाय आपण फ्रेश होत नाही. चहा घेतला, एकीकडे चहा उकळत टाकलाच होता. कसं असतं ना, एकमेकांना वेळ देणं हे खूप महत्त्वाचं असतं. अशा प्रकारे दोघांनाही संडेला सुट्टी असते, त्यामुळे आम्ही वेळ देतो. इथे मी कपडे वॉशिंग मशीनला लावलेच होते, तोपर्यंत म्हटलं चहा पिऊन घ्यावं. एकत्र बसून ज्या चहा पितो, काही गोष्टी गप्पा मारतो, तो फक्त संडेलाच मिळतो. पण मध्ये बरेच दिवस झालं आम्हाला वेळच नव्हता. तर म्हणलं मी देखील यूट्यूबला वेळ दिलाच नव्हता. इथे कपडे झाले का कपडे वाळत घालत होते. कसं आहे, दोघांना एकमेकांना वेळ देणं हे आपल्या रिलेशनला एक स्ट्रॉंग बनवतं. त्यामुळे आम्ही दोघंही रविवारचा वेळ स्वतःसाठी काढतो. रोज संध्याकाळी, रोज सकाळी आम्ही एकत्र जेवत नाही. संध्याकाळचं जेवण एकत्र जेवतो, पण काय असते, घाई खूप असते, पटपट जेवा आणि जाऊन लगेच अंथरुणावर पडा. कारण होतं काय, इतके थकून गेलेलो असतो दिवसभर, त्याच्यामुळे असं वेळच मिळत नाही. पण हा एकच असा दिवस मिळतो संडे, त्या दिवशी आम्ही दोघं एकमेकांना खूप वेळ देतो. काही चर्चा असतील, काही प्लॅनिंग्स असतील, काही फ्युचर प्लॅनिंग्स असतील, ते या दिवशी आम्ही करत असतो. इथे कपडे वाळून झालेच होते, म्हणजे स्पिन करून झाले होते मशीनमध्ये.
एक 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 धुवायला घेतलं आणि बरीच कामं राहिली होती क्लिनिंगची, जमलं नाही मला क्लिनिंगची कामं करण्यासाठी. तर संडेला काढलं मी, म्हटलं आज काढूनच टाकावं. या शर्ट्सना चिमटे लावून घेतले, नाही तर जातील उडून इकडे तिकडे. तर अशा प्रकारे झालं. त्यानंतर ना संडेला आमच्या घरात कंटिन्यू आम्ही चेंजेस करत असतो. हा एक सोफा आमचा हॉल लहान असल्यामुळे हा सोफा हॉलमध्ये बसला नाही. मग प्रॉब्लेम असा यायला लागला की आम्ही त्याला नेऊन गॅलरीत ठेवलो आणि छान इथे बसून आम्ही व्ह्यू एन्जॉय करत होतो. पण ह्यांना वाटलं की सोफा खूप धुळीत खराब होतो आहे, तर त्याला आत नको, बाहेर नको ठेवायला, आपण बेडरूम मोठा आहे तर बेडरूममध्ये ठेवूयात. असे नेहमी आम्ही काहीतरी काही काहीतरी काही चेंजेस करतच असतो. इथे आमची शरारत चालली होती दोघांची मिळून, अशी तशी उचलून आणायची आणि खाली घाण पण झालं होतं, कारण मी गॅलरीतच विंचरते, त्याच्यामुळे बरंच काम घाण वगैरे खाली केस वगैरे लागले होते. त्यामुळे त्याला व्यवस्थित क्लीन करून इथे आम्ही बेडरूममध्ये घेतलं आणि त्याला अशा प्रकारे इथे जो जागा दिसते मोकळी, इथे आम्ही तो सेट करून घेणार आहे. अशा प्रकारे काहीतरी काय. आणि तुम्हाला वाटेल मी मास्क का लावले, मास्क का लावलं आहे, तर मी मागच्या वेळेत पण सांगितलं होतं की मला धूळ सहन होत नाही आणि त्यात गॅलरीत कबूतर असतात आणि ते कबुतरांची जी विष्ठा असते ती चांगली नसते. सो त्याच्यामुळे मी नेहमीच मास्क यूज करते. इतकी घाण निघाली गॅलरीतून. म्हणजे दर 2 आठवड्याला मी ठरवलेले की गॅलरी धुवून घेतली पाहिजे, कारण गॅलरीतून अप्रतिम व्ह्यू आहे. सो आम्हालाही थांबण्यासाठी जरा फ्रेश वाटलं पाहिजे ना. अशा प्रकारे सगळी घरंदारं झाडून घेतली आणि त्यानंतर म्हटलं मस्तपैकी जरा गॅलरीला पण अंघोळ घालून घ्यावं.
पटापट पटापट या अशा या जो वायपर प्लस ब्रश आहे ह्याला दोन्ही अटॅच आहेत. म्हणजे जास्त मला लास्ट टाईम मी तुम्हाला व्हिडिओत दाखवलं होतं की ब्रश घेऊन खाली बसूनच मी हे केलं होतं, म्हणजे गॅलरी धुतली होती. पण यावेळेस हा जो वायपर आहे तो मी मागवला होता, कारण बाथरूमचे टाईल्स वगैरे धुवायला पण मदत होते. तर अशा प्रकारे ते मस्तपैकी गॅलरी मी धुवून घेतलेली आहे. आणि खरं सांगू का, मला वाटतं मी पुन्हा आजारी पडेन का, घसा इतका खवखवत आहे, इतका खवखवत आहे, म्हणूनच म्हणलं प्रिकॉशन घेऊन मास्क लावला. पण आता माहिती नाही कधी आजारी पडेल काय नाही ते सांगता येत नाही. अशा प्रकारे गॅलरी धुवून घेतल्यानंतर ना बाकीचा जो घर आहे पोछा मारून वगैरे घेतला. हळूहळू चालत होते, नाही तर पडले ना साबणाच्या पाण्याने तोंड घसरून मग वाट लागेल माझी सगळीच. मग काहीच आज अगोदरच आजारी आहे आणि त्याच्यात मग पडेल मी तोंडावर. सो राहिला या गोष्टी बाजूला. अशा प्रकारे मी इथे गॅलरी वगैरे स्वच्छ करून घेतली. त्याच्यानंतरनं पुढचा जो व्हिडिओ आहे तो मी शूट नाही करू शकले, कारण खूप वेळ होत होता. उठले होते 10ला, या सगळ्या गोष्टी करेपर्यंत 12 वाजले आणि भूक पण लागली होती. मग पटकन आंघोळीला गेले. आंघोळीनंतर मग ह्याच्यानंतर सगळ्या गोष्टी ज्या आहेत घर वगैरे पुसून घेतले. त्यानंतर ना आंघोळीला गेले आणि आंघोळ झाल्यानंतर ना दोघंही व्यवस्थित बसून शांतपणे जेवण केलं. अशा प्रकारे ही माझी इथे गॅलरी मी क्लीन करून घेतली. माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं.